गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण jivdhan किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहे. मागच्या ह्याच्यामध्ये आपण नाणेघाट बघितला आणि त्यालाच कंटिन्यू jivdhan करतोय दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला समोर दिसतोय तो jivdhan आणि त्याच्या बाजूला vanerlingiचा सुळका. तर आता वाजलेले आहे सकाळचे 8 आणि आपण चालू करतो इकडनं. तर हायवेपासून थोडंसं चालत आल्यानंतर या ठिकाणी अशी पाटी लावलेली jivdhan किल्ल्याकडे बांध किल्ली, ह्या रोडने आपल्याला जायचं.
भैरवगड.
आणि इकडे समोर भैरवगड दिसतोय मोरोशीचा इकडे.
अरे इकडे नाही, हा
तर आता जीवधनच्या रस्त्यामध्ये आपण किल्ल्याच्या, आणि आपल्याला समोर vanerlingi दिसतोय आणि jivdhan दिसतोय. तर रस्त्यामध्ये अशा प्रकारे रिबन्स लावलेले आहेत रस्त्याची खून म्हणून. तर jivdhan आणि नाणेघाट आहे ना एकदम हाकेच्या अंतरावरती जवळपास. जीवधनची निर्मितीच या कारणासाठी केली होती, त्या नाणेघाटावर जो व्यापारी मार्ग आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी त्याची निर्मिती केली गेली होती. आणि हा म्हणजे ज्यावेळेस निजामशाह होते त्यांच्या ह्याच्यातला किल्ला आहे. त्यानंतर तो शिवाजी महाराजांकडे आला आणि त्या ठिकाणी त्यांनी निजामशहाच्या मुलाला कैद केलं होतं. त्याचं नाव एक्झॅक्ट माहीत नाही मला, परंतु त्याला कैद केलं होतं. त्यानंतर या ठिकाणावरून सोडून त्याला संगमनेर का तिकडे कुठेतरी त्याला नेऊन निजाम म्हणून घोषित केलं होतं. तर आपल्याला समोर jivdhan आणि vanerlingiचा सुळका दिसतोय या ठिकाणी. त्याच्या जस्ट समोर आहे ना आपल्याला रिव्हर्स वॉटरफॉल दिसतोय, परंतु हवा नसल्यामुळे ना तो एकदम या ठिकाणी बघा, हां हवा नसल्यामुळे ना एकदम शांत गतीने वाहतोय तो. ज्यावेळेस दुपारी वगैरे हवा सुटेल ना पावसात तर तो रिव्हर्स फिरतो. ते पाहण्यासाठी भरपूर लोक या ठिकाणी येतात. तर आता थोडंसं काहीतरी नाश्ता करून आपण वरती निघणार आहे. तर जीवधनच्या खाली जो म्हणजे वॉटरफॉल टाईप पडतो इकडनं, त्याला पूर्ण रेलिंग केलेली आहे. पलीकडे जाऊन कोणी फोटो वगैरेच्या नादात काय पडू नये म्हणून किंवा काही कुठला ॲक्सिडेंट न हो यासाठी. जे पाणी जे जातं आहे ना पाठीमागं ते सगळं खाली वॉटरफॉल म्हणून पडतं आहे, मोठ्या भरपूर खोल आहे खाली.
तर मित्रांनो, अर्धा तासात आपण vanerlingi टच केलं पाहिजे. चला पाहूया पुढे.
असं आमचं ऑर्गनायझरचं म्हणणं आहे आणि आता आम्ही पळत पळत चालणार आहे.
आणि आमचं ट्रेकलीट बघा कुठे, ट्रेकलीट टॉर्च.
तर आता ज्या ठिकाणावरून किल्ले जीवधनची चढाई होते ते इकडे पाटी आणि वरती दिसतोय तो vanerlingi. हा या ठिकाणी माहिती दिलेली आहे किल्ल्याची.
जुना फलक आहे.
हां
It's not माहिती.
1 ते 1.5 तास लागतो इथून. तर आता आपली इकडनं चढायला सुरुवात झालेली आहे jivdhan, आणि आपले ट्रेकर मित्र आहे आज आपल्याबरोबर.
खा काय.
अजूनपर्यंत तरी पूर्ण झाडाच्या आपण आतमधून चाललो, त्यामुळे उन्हाचा काही अजून त्रास झालेला नाही. किल्ला चढायला वरती 1 ते 1.5 तासाचा टाईम खाली दाखवलेला आहे. आपल्याला किती वेळ लागतो काही सांगू शकत नाही, कारण आपले असे ट्रेकर आहेत
फास्ट ट्रॅकर.
व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल सोबत कॅमेरामॅन बोला काहीतरी.
हळूहळू.
ट्रॅकला अशा पोरी घेतल्या की ट्रॅक स्लो होतो.
व्हिडिओ हा, तरी पण आमच्यामध्ये आम्ही एकच सामील केलेली आहे.
तर पोरं पोरं ट्रॅकला या.
बसलो बसलो, आता पायऱ्या आहेत.
तर आपल्याला सुरुवातीला एक पठार लागलं, त्या ठिकाणी एक सूचना फलक आहे, त्याच्याबरोबर राईट साईडने आपण वरती आलो. वरती एक अर्धा तास चालल्यानंतर
राजमार्ग लागतो,
राजमार्ग लागतोय. अशा पायऱ्या आहेत पूर्ण.
राजमार्गाच्या. ओमकार घे चल फोटो माझा.
तर आता आपण या राजमार्गाच्या पायऱ्या चढतोय पूर्ण. म्हणजे तो अर्धा तासाचा स्टीप पॅच वरती आल्यानंतर पूर्ण दगडगोटे, त्यातून नंतर संपूर्ण पायऱ्या आहेत राजमार्गात, पण त्या पूर्ण शेवाळलेल्या आहे, कारण पाणी कंटिन्यू चालू आहे त्या ठिकाणावरून. हे बघा, तर पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला रेलिंग लागते अशा प्रकारची, आणि रेलिंगच्या बाजूने जे पण पॅच आहे ना ते एकदम शेवाळलेले, म्हणजे कुठल्याही क्षणी पाय घसरू शकतो, एवढं डेंजर आहे. तर रेलिंगला पकडून पकडून आपण वर चढतोय. बघा समोरच तो vanerlingi हा, आणि हा jivdhan.
तर आता आपण jivdhan किल्ला हार्ड रस्त्याने करण्यासाठी चाललेलो आहे. इकडे पाठीमागं तुम्ही बघताय, हे आपण जिकडनं सुरुवात केली तो सरळ गेले ना, एकदम इझी पॅच आहे. इकडनं कोणी रिस्क घेऊ नका. आमच्यात एकतर टेक्निकल आहे, त्याच्यामुळं आम्ही इकडनं येतोय. पूर्ण जो साईडने ना, म्हणजे जीवधनचा जो पॅच आहे साईडचा, तर त्या साईडने आपण चाललेलो आहे. वॉटरफॉल. तर आता आपण पोचलो वानरलिंगीच्या समोर एक्झॅक्ट. जो वानरलिंगीचा पिनॅकल आहे त्याच्याबरोबर त्या खिंडीमध्ये आपण, कारण या बाजूला jivdhan आहे इकडं आणि इकडं पुढं vanerlingi.
हे सांगून येतो तिकडे इकडे जातोय, मी सांगितलंय कल्याणला जातो.
हां, तर हा आहे jivdhan. ह्याच्या पूर्ण आपण साईडने इकडं आलो. हां, आपण
मला
vanerlingi पिनॅकल आहे त्याच्या एक्झॅक्ट खाली आहे आणि या ठिकाणी एक गुफा आहे.
आता माझी व्हिडिओ
तर आता आपण vanerlingi पिनॅकल आहे ना त्याच्या एक्झॅक्ट खाली आहे ती गुफा आहे तिथं.
आपण किती पण गेलो तरी रात्र व्हायला 10 वाजणार मला वाटतंय.
आणि आपला मित्र चेतन त्याबद्दल थोडी माहिती सांगतोय.
तर आता आपण jivdhan किल्ल्याचा जो vanerlingi sulka आहे 350 फुटाचा, त्याच्या बरोबर बेसला आहोत. तरीही बेसला असून सुद्धा 350 फूट बेसला असून सुद्धा इथूनही खाली जवळजवळ 2000 फूट खाली दरी आहे. तर ही जी jivdhan आणि वानरलिंगीच्या मधला हा जो पॅच आहे, जो दरी आहे, ती साधारण 600-700 फुटाची आहे. ती आता धुक्यामुळे दिसत नाही आहे. आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला jivdhan चढायला पुढे निघतोय.
गुफा आहे ना, आपण ती पाहूया कुठपर्यंत आहे.
पहिले जाऊन होते.
अरे इथंच संपते ती.
जरा लोळून लोळून जा, तुझ्या हायटीनुसार जा.
का घाण होतील कपडे.
जायचं आहे काय चांगला?
इथे दिसतोय का काय?
अरे सिरियसली जायचं चांगलं आहे काय वस्तू आहे?
हा, तर एवढीच आहे ती.
असं काय नाही, धुकं नसतील ना तर विचार केला असता मी.
रिटर्न जाऊ.
धुक्यामुळे ना खालची हे दिसत नाही.
हा, तो समोर आहे vanerlingi पिनॅकल, जबरदस्त. आपण त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे आता, वरती गडावर चढतोय. पूर्ण धुक्यामध्ये आधी धुकं, समोर जास्त काही दिसत नाही.
नाही काढलास.
अरे मी वरती होतो ना तेव्हा.
हा ये ना, असं नाही बोलायचं. तू यायचं पुढे, मित्र नाही.
अरे तुम्हाला पाठी पाठवलं परत मी आलो तर. हां मार, घे जम, घे घे घे, नाही लाग.
नाही बोलायचं परत चेतन मी वर जाईन, पण तुझा फोटो काढायला पुढे व्हिडिओ काढायला.
हां बस ओके.
लागला.
ठीक आहे, जातो का परत वरती?
चलो उतर, आज झाली पाहिजे हळूहळू.
ही बॅग घे.
अयो ए, ए, खाली बस, खाली बस. काय एवढं ते सरकतंय ते, आपण ते सरकतंय ना रे.
तो वरूनच टाकेल.
आपण jivdhan किल्ल्याला पूर्ण वळसा घालून आलोय, म्हणजे पूर्ण तिकडनं राऊंड मारून म्हणून वानरलिंगीच्या अपोजिट साईड साईडनी किल्ल्यावरती जाते. अरे बापरे. तर आपण सातवाहनकालीन मार्ग आहे ना त्या ठिकाणी आलेलो आहे.
कल्याण तोच राजमार्ग.
तो पलीकडे होता, तो राजमार्ग होता, आणि हा आहे सातवाहनकालीन मार्ग.
मला जरा कठीण वाटतंय.
इथं पाय दे ना.
होऊ शकतो.
फोटो रे दे ना भाऊ, फोन दे ना.
हो, कसं वाटलं दीपेश तुला?
थ्रिलिंग, फुल ऑन
जबरदस्त.
अलग एक्सपिरियन्स.
जोश.
फायनली ही वाट कंप्लीट झालेली आहे.
There is a squeezy patch, but we success cross and success trek on the Jivdhan.
We did.
हो,
आपण टॉपला नाही आलोय बाय the way, आपण टॉपला नाही आलोय,
पोचलो,
हा,
टॉपला नाही आलोय, फक्त ही वाट आपण क्लिअर केली आहे.
कंप्लीट गेली. तर खूप रिस्की पॅच आपण वरती चढलेलो आहे आणि सुंदर होता एक्सपिरियन्स, जबरदस्त.
आणि त्यानंतर दिसणारा हा
हां, तर आपल्याला वरती जायचं, इकडे किल्ला वरती आहे आणि आपण या ठिकाणावरून जो मार्ग पकडून आलो तर त्या वरच्या एका पॅचवरती आपण आलेलो आहे आणि त्या ठिकाणी असं चौथऱ्याचं काम, म्हणजे
आपल्याला त्या पायऱ्या चढायचं होतं.
अरे ज्या बाबूला म्हणतोय ना त्या बाबूला दोन बाबू आहेत.
चौथरा आहे, भग्नावस्थेतला चौथरा आहे. आणि आता आपण पुढच्या टॉपला झालेलो आहे, नंतर वरती जायचं आहे पुढं बघून. आता आपण वरती जीवधनच्या वरती जो वरचा
तुझं माहित नाही हे सांगतोय
असं असं हे
पॅच आहे त्याच्यावरती चढतोय.
आपल्याला असं वरती वरपर्यंत चढायचंय हे मला
थोड्या पायऱ्या आहेत मध्ये आधी, तर त्या क्रॉस करून आपण वरती जाणार आहे.
अरे मी अगोदर सगळं
वाटत होतं.
आपण जो आलो तो खतरनाक पॅच होता आणि आता सोपा आहे थोडासा.
सांगणार तर कसं होणार?
तर आता आपण त्या जो पॅच होता त्या ठिकाणी वाड्याचे अवशेष होते त्या ठिकाणावरून परत पुन्हा गडाच्या बाजूबाजूने चालत आलो आणि नंतर हा पायरी मार्ग लागलेला वरती जाण्यासाठी. तर हा डायरेक्ट किल्ल्यावरती जातो. आता आपण इकडनं किल्ल्यासाठी जातोय. त्याच्यावरून पूर्ण पाणी पाणी वाहते.
हा,
चल आणि मस्त थंड थंड लागतंय. अरे अरे भुकाचा एकदा रे मग इकडनं आलं. अरे काय
तर हा पायऱ्यांचा पॅच वरती चढून आलो आणि वरती लोखंडी शिड्या आहेत दोन.
हा ना, त्यामध्ये झालं.
असं चढायचं.
तर आता इकडनं वरती चढायचं आपल्याला, आपले मित्र इकडनं चढतात. या दोन शिड्या आहेत
हा
हे.
इथे व्हिडिओ काढा, फोटो काढ्या.
हा उभा राहा.
खालून एकाने काढा. नाही उभा कशाला बसा.
दोन चार.
अरे थांबा आता.
अरे थांब आता.
कोण काढतंय?
अमोल बोलला तुला आमचे व्हिडिओ
तर आता आपण ज्या शिड्या आहेत लोखंडी त्या चढतो. या दोन शिड्या आहेत आणि त्या शिड्या कंप्लीट झाल्यानंतर रोप आहे, रोपनी क्लाइम्बिंग करायचं आपल्याला.
चढायला येईल तू अमोल.
तर आता आपण रोपशी पोचतोय.
जावा मग जावा. ए फोन फोन पास कर, नाही तर माझा फोन आहे. मी इथेच थांबतो तुझा.
नाही नाही, इथून चढ बघ, इथून.
हे एका एकाच घे रे.
इथून नाही रे, हे बघ ना, इकडनं काढ तुला रोज.
ओ शिड्या हलते बोल
का आलं?
बोलायचं जरा.
चल थांब करतो तू. पायापासून घे असं.
तर हा वरती रोप आहे एवढा, नंतर रोपणी चढायचं आपल्याला.
वरून ये, वरून ये,
तर आता आहे वायरप आपलं, सॉरी रोपवेने आपल्याला क्लाइम्बिंग करायचं आहे.
वर ये. त्याला चढायला जागा दे, वर ये. त्याला चढायला जागा दे, नाही ते व्हिडिओमध्ये त्याला ब्रेक बोलू.
हा
तू मध्ये इकडे आला. आता इथे ये, इथे ये. चल पोहोचलो आपण टॉपवर.
हा. तर आपण रोपवेनी क्लाइम्बिंग करून वरती आलेले आहे आणि पायऱ्या आहेत, पूर्ण पायऱ्यांवरून पाणी पाणी वाहते.
तर मी बोललो अरे चांगली नाही आता थांब जरा, नवीन वाले घालतो.
तर आता आपण गडावर पोहोचतोय.
म्हणजे मी राजस्थानला आता गेलो ना, घातली होय ही अशी
तर आपण आता एका दरवाजापाशी पोचलो आहे, तो आहे junnar दरवाजा. या ठिकाणी तो अर्धा कट झालेला आहे,
ढासळलाय, कट झाला नाही.
साईडचा पूर्ण पडलेला आहे, परंतु त्याची जी पाणी येण्याची सिस्टम केलेली आहे जुनी, तर ती चालू नाही बरोबर
आणि इकडे आल्यावरती लेणं आहे. बरोबर.
अशा प्रकारे. आणि हा अर्धा अवशेष बाकी आहे इकडचा, आणि इकडचा पडला या साईडचा. हां,
तो स्वप्नील एक म्हणून आहे बघ.
खाम गुहा आहे. काय स्वप्नील, काय नाव इकडे? खाम गुहा.
इन्स्टावरती.
हा, अरे कोण स्वप्नील ते तर सांग.
स्वप्नीला स्वप्नाले.
junnar दरवाजातून वरती आल्यानंतर एक खांब गुहा आहे या ठिकाणी. सध्या तरी पाणी त्याच्यामध्ये राहू शकत नाही.
माझ्या फक्त जेन्युइन लोक आहेत. आता नवीन झालेले नवं ट्रेकर नाही.
नाही, नवीन नाही, त्यांना माहिती आहे सगळ्या घाटवाटांना.
junnar दरवाजातून वरती आल्यानंतर पुढं खांब गुहा आहे, ते आपण पाहिल्यानंतर थोडंसं लेफ्ट मारून वरती आल्यानंतर junnar दरवाजाच्या वरती बुरुज आहे अशा प्रकारचा.
चला ग्रुप फोटो बुरुजावर.
आणि ऑलमोस्ट आपण किल्ल्यावरती पोचले. थोडासा एक पॅच तेवढा झाला का वरती. हां, तर आपण junnar दरवाजामधून वरती आलो आणि या ठिकाणी त्याचा बोर्ड लागलेला आहे वरती, junnar दरवाजा इकडे.
आता मी दंडात आहे.
तर कोणी कोणी दुसऱ्या मार्गाने तिकडनं राजमार्गाने, तर त्यांच्यासाठी ओळख म्हणून ही पाटी लावलेली आहे खाली junnar दरवाजा आहे म्हणून. परंतु आपण या ठिकाणावरून चढलो junnar दरवाजाने, तर आता आपण पुढे जाणार आहे.
ठीक आहे.
हां, तर आपल्याला इकडे भग्न अवस्थेतील वाड्याचे अवशेष दिसलेले आणि त्याच्यासमोर एक पाण्याचा टाका आहे.
तो आत्ता गेला मला.
अशा आडमार्गाला बसल्यावर म्हणजे अमेझिंग गोष्ट आज तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहे. jivdhan किल्ला हे धान्याचं कोठार आहे
हो
आणि आतमध्ये किती खोल्या पाडल्यात एवढ्याशा जागेमध्ये, डोंगर पोखरून हे तुम्हाला आता दिसेल.
हां, तर आता आपण आलो धान्याच्या कोठारामध्ये, व्यवस्थित ठेवले मध्ये.
तर हे बघा, डोंगराला उकरून हा दरवाजा, डोंगरामध्येच उकरून हे दोन खांब, म्हणजे अजूनही खांब अजिबात एकमेकांवरती चढवलेले नाही. काय लोक आहेत. हे मेल फिमेल आहे आतमध्ये, असा एक संघ राहिला, त्याला मेल फिमेल पद्धत म्हणतात. काय इथे पण आहे, इकडून इथे पण काहीतरी आहे.
लाईट पाहिजे. तर आपण आतमध्ये धान्य कोटरामध्ये इकडनं एंट्री करतोय. आतमध्ये खूप छोट्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या अशा भरपूर खोल्या आहेत धान्य साठवण्यासाठी.
हे ही बघ केवढी अंडरग्राऊंड आहे.
हां, इकडे काय खाली बघा, डायरेक्ट पाणी बी नाही असेल नाही तर.
नाही पण
हो, तर मला तर काय दिसन खरं, पाणी बी नाही असेल.
पूर्ण ओपन आहे. नाही रे, पूर्ण ओपन आहे, एवढं मोठं हे केलंय.
हो हो हो, कोरलंय पूर्ण. हा, ही खूप मोठी रूम आहे कोरलेली.
एवढ्या पातळात कोरली.
आता बॅटरी डायरेक्ट पहिलं राखेलचं क्या डबडं आणायचं, टेंबा करायचं, तेव्हा दिसायचं.
मस्त वाटतो तो.
हा, तर मित्रांनो आपण ड्रेस चेंज केलेला, व्हाईट शर्ट झेंडा फडकवण्यासाठी.
हा इकडे बघताना हा मस्त.
आणि धान्य कोटरपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी पाण्याची टाकी हे.
स्वातंत्र्य दिन साजरा.
हो, धान्य कोटरपासून लेफ्ट साईडने आपण वरती आलो. पहिल्या लेफ्ट साईडला टाक्या बघितल्या पाण्याच्या, त्यानंतर तिथून वरती आल्यानंतर एका देवीचं मंदिर आहे, त्याचं आपण दर्शन घेणार आहे या ठिकाणी, नंतर पुढे जाणार आहे.
नाही हात आला, थांब.
देवीचं दर्शन झालं आपलं. देवीच्या मंदिराच्या एक्झॅक्ट पाठीमागे एक समाधी स्थळ आहे, त्याचं नाव एक्झॅक्ट माहीत नाही आपल्याला, परंतु ते बरोबर देवीच्या पाठीमागे आहे या ठिकाणी.
चला स्नेहल, ओंकार.
हा समाधी स्थळापासून आपण खाली उतरल्यानंतर एकदम खाली टोकाला आलेले हो. समोर vanerlingi दिसते बघा. vanerlingi या ठिकाणी फ्लॅग आहे, तर फ्लॅगपाशी आपण फोटो वगैरे काढू. आणि मग आपण जे समाधी स्थळ बघितलं त्याला कोणाचे नाव नाही, कोणाचे एक्झॅक्ट माहीत नाही, तर अननोन आहे असं म्हणू आपण. आणि समाधी स्थळापासून पाठीमागून आपण खाली उतरतो या ठिकाणावर. खाली पाहूया काय आता.
हे ओंकार, स्नेहल, हे आहेत ना देवडे आहे बाजूला, देवडी आहे बाजूला इथे.
हो, आपण आहोत कल्याण दरवाजामध्ये. आपण चढताना junnar दरवाजाने वरती चढलो, पाठीमागं उतरताना कल्याण दरवाजाने खाली उतरलो. तर इकडनं रोपवेने आपण खाली जाणार आहे. इकडे पण रोपवे.